आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत हिंगोलीत मोठा पक्षप्रवेश, शिंदे गट अधिक बळकट. आगामी निवडणुकीच्या तोंडावर हिंगोलीच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. शहरातील रिसाला बाजार भागातील माजी नगरसेवकांसह अनेक नागरिकांनी आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटात प्रवेश केला आहे. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे हिंगोली शहरात शिंदे गटाची ताकद वाढल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. माजी नगरसेवकांचा प्रवेश झाल्यामुळे रिसाला बाजार परिसरात शिवसेना शिंदे गट यापुढे अधिक बळकट होणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश राजकीय समीकरणे बदलणारा ठरू शकतो. या घडामोडींवर आम्ही लवकरच अधिक विश्लेषण घेऊन आपल्या समोर येऊ. पाहत रहा M D T V Marathi news.
निवडणुकीनिमित्त आपल्या भागामध्ये लाडके आमदार संतोषदादा बांगर यांचे आगमन झालेले आहे. त्यांचे रिसाला बाजार भागामध्ये स्वागत आहे. तसेच माझ्या सोबत माझे माजी नगरसेवक साहेबरावजी कांबळे, दुसरे माजी नगरसेवक आनंदा खंदारे, तसेच नागोरावजी लोखंडे यांचे पुतणे गजानन लोखंडे यांचे सुद्धा आज शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे असे मी जाहीर करतो. काही दिवसानंतर आपल्या समोर निवडणुकीची तारीख जाहीर होणार आहे. त्यानिमित्त आपल्या विरोधामध्ये पहिले एक आमदार आहे, दुसरे आमदार सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते जनतेचे काम करतात. त्यांनी सांगितले की बिरजू भैया, माझ्या भावाला नगराध्यक्ष पदासाठी मी उभं करणार आहे, तरी आपल्या भागात आपण सुद्धा जसे लोकांची कामे करतो त्यासाठी तुम्हाला निधी आणण्यासाठी व आपण ज्या तिथं बसलेले आहोत त्यांच्या वरचा मजला बांधण्यासाठी व रिसाला बाजार भागातील रोडचे काम असो, नालीचे काम असो किंवा जे काही आपल्या गोरगरीब जनतेचे काम आहे त्यासाठी किंवा बिमारीचे ऑपरेशनचे काम आपण व्हिडिओच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून आपण पाहत आहे की आमदार साहेब किती कामं करतात. माझ्या पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीत मी संतोष बांगर साहेब यांच्यासारखा आमदार पाहिलेला नाही. त्यांच्या कामांना प्रभावित होऊन आज मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. फक्त आणि फक्त मी आपल्या रिसाला बाजार भागातील जनतेसाठी आपल्या पाठीमागे कोणीतरी मोठा नेता आपल्या सोबत आपल्या पाठीशी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी असावा म्हणून मी माननीय संतोषदादा बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण इथे प्रवेश घेतलेला आहे. तरी रिसाला बाजार भागातील जनतेच्या वतीने मी त्यांना विनंती करतो की आमचा भाग गरीब आहे. रिसाला भाग या भागामध्ये मातंग समाज, बौद्ध समाज, गवळी समाज, मुस्लिम समाज फार मोठ्या प्रमाणात आहे. या भागातील लोकांना मी सदैव चोवीस तास यांच्यासाठी माझा दरवाजा आमदार साहेब उघडा आहे. जे काही शासनाची योजना आहे, चाहे ती घरकुल योजना असो, पेटीची योजना असो, कोणतीही योजना असो, मी माझ्या परीने पूर्ण त्यांना देण्याचे काम माझ्याकडून केलेले आहे. त्या विश्वासावरच आज रिसाला बाजार भागातील जनता माझ्या पाठीमागे मागील पस्तीस वर्षापासून आहे. तरी मी त्या जनतेला आज तुम्हाला विश्वास देतो की आपल्या सोबत फक्त मी होतो आणि पस्तीस वर्षापासून प्रत्येक आमदार आपल्या विरोधात होता, पण यावेळेस आपल्याला एक आमदार साहेब आपल्या सोबत आहे. म्हणून मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी तुम्हाला आमदार साहेबांच्या वतीने शब्द देतो, साहेब ही सीट तीनशेच्या फरकाने आपण विजयी करणार आहे. मी जो बोलतो माझे काम बोलतात. तुमच्या समोर येणारा उमेदवार फक्त पाच वर्षातून पाच दिवस येणार. तुम्हाला दोन हजार चार हजार रुपये देऊन पाच वर्ष ते आपल्या भागात दिसणार नाही. जे आपण प्रत्येक वेळेस मला आशीर्वाद देतात त्या मागचा एकच कारण आहे की हा एकच नगरसेवक आहे जो तुमच्या दररोज तुमच्या सेवेमध्ये प्रत्येक महिन्यात दररोज पाच वर्ष हे काम करत आहे.
Rupees seventeen received on PhonePe.
म्हणून तुम्ही मला दरवर्षी पाच वर्षांनी निवडून देत आहे. तरी यावेळेस आपल्याला चार वर्ष जास्तीचे झालेले आहे, निवडणूक झालेली नाही, तरी हा नगरसेवक चार वर्ष तुमच्या सेवेत होता आणि जे उभे राहणारे नगरसेवक आहे ते तुम्हाला नऊ वर्षात कुठंतरी दिसले का? येणारे नगरसेवक जे उभे राहत आहे त्यांना वारंवार मी पाहत आहे, तरी ते तुम्हाला पाच वर्षात कुठेच दिसलेले नाही. तरी आपले पुढील कामे जोमाने कसे होणार यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार. आम साहेब, आमदार साहेब, आपण हे जे हॉल बघित आहे तसाच हॉल मी बौद्ध विहार म्हणून एक गणेशवाडी रोडवर सुद्धा बांधलेला आहे. मातंग समाजाच्या स्मशानभूमीसाठी कंपाऊंड वॉलचे काम केलेले आहे, तिथे आपण तीन शेडचे काम केलेले आहे, तिथे आपण वॉचमनला राहण्यासाठी दोन रूमचे बांधकाम केलेले आहे, पाण्याची टाकी बांधलेली आहे, सिमेंट रोड आणि पेवर ब्लॉकचे सुद्धा काम केलेले आहे. गवळी समाजासाठी आपण देवीच्या मंदिरासाठी कंपाऊंड वॉलचे बांधकाम केलेले आहे. त्यानंतर आपण सभागृहाचे सुद्धा बांधकाम केलेले आहे. मला सांगण्याचा एकच उद्देश आहे की तुम्ही पाठवलेला नगरसेवक नगर परिषदेतून आपल्या भागामध्ये कसा निधी आणतो, विविध योजनेतून आपण दलित वस्ती असो, रस्ता अनुदान असो, प्रत्येक योजनेतून आपण कसा निधी आणून आपल्या भागाचा विकास करीत आहे हे आपल्याला लक्ष देणे आवश्यक आहे. येणारे खूप येतात, दोन हजार चार हजार रुपये देऊन तुमचे मत घेणार आणि नंतर पाच वर्ष ते तुम्हाला पाहणार नाही. तरी आपल्या गोरगरीब जनतेचा आज आशीर्वाद घेण्यासाठी आणि येणाऱ्या काही दिवसानंतर निवडणूक डिक्लेअर होणार आहे, त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो, मोठ्यांचा आशीर्वाद घेतो, मित्रांचा सुद्धा मी साथ घेत आहे आणि आमदार साहेबांना पुढील कार्यक्रमासाठी जायचे आहे व त्यांचे सुद्धा मार्गदर्शन लाभणार आहे. त्यासाठी मी जास्त न बोलता आमदार साहेबांकडून एकच शब्द घेतो, साहेब आमचा भाग गरीब आहे, आमची जनता गरीब आहे, त्यासाठी मी दोन दोन सभागृह बांधलेले आहे मुलींच्या लग्नासाठी, गोरगरीब जनतेच्या लग्नासाठी. त्यांची मोठे हॉल घेण्याची ऐपत नाही. रिसाला बाजार भागात सुद्धा आपण मोठे हॉल बांधलेले आहे. तरी माग आमच्या पाठीमाग तुमचा आशीर्वाद आम्हाला या जनतेसाठी राहू द्या, हीच मी विनंती करतो.